अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज तुम्हाला इथे आपल्या कुलदेवतेची चैत्र पौर्णिमे दिवशी कशी सेवा करायची आणि उच्च कोटीची कोणती सेवा करायची, कोणकोणत्या वस्तू वापरायच्या आहेत आपल्याला, याबद्दलची सर्व माहिती इकडे देणार आहे. दरवर्षी नवीन वर्ष चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होते. या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते आणि या मराठी नवीन वर्षात आलेली पहिली पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा, हिले खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित केलेला आहे. या शुभमुहूर्तावर भगवान विष्णू आणि चंद्राची पूजा करण्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. आणि यंदा चैत्र महिन्याची पौर्णिमा 23 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी 24 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार चैत्र पौर्णिमेचे व्रत 23 एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. पौर्णिमेच्या ज्याही सेवा उपाय आपण करतो त्या आपल्याला 23 एप्रिल रोजी करायच्या आहेत. 9 एप्रिल 2024 रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली होती आणि याची सांगता 17 एप्रिल रोजी झाली आहे. पण या काळात जर तुमच्या हातून तुमच्या कुलदेवतेची सेवा जर घडली नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक दिवस देवीची उच्च कोटीची सेवा करू शकता. तर या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणकोणते उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर नक्की पहा. आणि चॅनेलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नुसते सबस्क्राईब करू नका, बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ याची माहिती व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचे रक्षण करणारी, कुळाचा उद्धार करणारी देवी असते. आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये कुलदेवतेचा टाक असतो किंवा मूर्ती असते किंवा एखादा फोटो तरी असतोच. तसं तर वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन तिचा मानसन्मान करावा, कुळाचार करावा. पण आता मूळ स्थानी जाणं प्रत्येक वेळी शक्य होत नाही, म्हणून घरातच आपण काही सेवा करून कुलदेवतेची कृपादृष्टी मिळवू शकतो. संपूर्ण कुटुंबावर तिचे आशीर्वाद मिळावे म्हणून काही सेवा घरांमध्ये करू शकतो. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्हाला सत्यनारायण सुरू करायचे आहे तर हे चैत्र पौर्णिमेपासून तुम्ही 12 महिन्याचा सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करू शकता. उदय तिथीनुसार 23 एप्रिल रोजी आपल्याला सत्यनारायणाची पूजा करण्याची आहे आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी सत्यनारायणाची सेवा सुरू करण्याची माहिती नाही, सत्यनारायण कसा करावा तसेच तो कधीपासून सुरू करावा, तर चैत्र पौर्णिमेपासून संकल्पित 12 महिन्याच्या सेवेला सुरुवात करायची आहे. सत्यनारायण हे जे व्रत आहे ते प्रदोष काळामध्ये करत असतात. पहा, 6 ते 7च्या दरम्यान तुम्ही सत्यनारायण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. घरामध्ये खूप कर्जबाजारीपणा झालेला आहे, आर्थिक स्थैर्य नाही, आलेली लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मीची स्थैर्यता जाणवत नाही, अशा वेळी उच्च कोटीची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे सत्यनारायणाची सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरात असलेला कुलदेवीचा टाक आहे किंवा मूर्ती आहे किंवा एखादा जर फोटो असेल तर त्यावर काही विशेष अशा सेवा आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. चैत्र नवरात्रीत देखील आपण काही सेवा केल्या असतील, परंतु काहींच्या हातून जर काही या सेवा काही कारणास्तव झाल्या नसतील तर तुम्ही चैत्र पौर्णिमेची ही संधी सोडू नका. त्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातली जी सेवा तुम्हाला जमेल किंवा ज्यासाठी तुम्हाला ती करायची आहे ती सेवा तुम्ही करू शकता. सगळ्यात आधी तुमच्या देवाऱ्यात असलेल्या कुलदेवतेच्या टाकाला अभिषेक करायचा आहे. जर कुलदेवतेचा फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. आता इथे कुलदेवतेचा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम टाक हा एका तामणात ठेवायचा आहे आणि पाणी आणि पंचामृत याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर आता हा नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः हा जो नवार्णव मंत्र आहे तो आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये अगदी सहजपणे मिळून जाईल. त्यानंतर देवीच्या टाकाला स्वच्छ धुवून देवीची पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर स्थापना करायची आहे. चैत्र नवरात्रीच्या काळात तुमच्याकडून दुर्गा सप्तशतीचा पाठ एकदाही झाला नसेल तर चैत्र पौर्णिमे दिवशी नक्कीच तुम्ही हा पाठ देवीचा अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी सेवा आहे म्हणून करू शकता. तसं तर आपल्याकडून नित्यसेवा देखील दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हायला हवेत, पण आता या धावपळीच्या युगामध्ये नित्यसेवेचा पाठ प्रत्येकाकडून होत नाही, पण नवरात्रीच्या काळात आपण या सेवा करत असतो. आता बघा, चैत्र पौर्णिमेला कुलदेवतेची जी सेवा करायची आहे ते म्हणजे आपल्याला काय करायचे आहे तर सर्वप्रथम कुंकुमार्चन. कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकू हे जे केलेले अर्चन आहे त्याला देवीची अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर त्यांचा आशीर्वाद राहतो. आता ही जी कुलदेवतेची सेवा आहे ती चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे आणि कुंकुमार्चन करताना नवार्णव मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. हा जप तुम्ही 16 वेळा किंवा 108 वेळा करू शकता. ही सेवा करताना हे जे कुंकू आहे ते 3 बोटाच्या चिमटींनी देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला अर्पण करायचे आहे. नंतर हे कुंकू तुम्ही एका छोट्याशा डब्बीत भरून ठेवू शकता आणि त्यानंतर रोज ते तुमच्या कपाळी लावायचे किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी आपण बाहेर जात आहोत त्यावेळी देखील हे तुम्ही कुंकू लावून जाऊ शकता. त्यानंतर कुलदेवतेच्या घरच्या घरी आपल्याला ओटी भरायची आहे आणि ह्या ओटीचं काय करायचं तर जो खाण्यायोग्य ज्या वस्तू आहेत म्हणजे जो नारळ आहे तो आपल्याला खायचा आहे फोडून, त्याच्यामध्ये आपण जी फळं अर्पण केलेली आहेत ती आपल्याला खायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण देवीला साडी अर्पण केलेली आहे ती एखाद्या मंदिरात देवीला जाऊन द्यायची आहे किंवा एखाद्या गरिबाला द्यायची आहे. तसेच आपण जे तांदूळ वापरले आहेत त्याचं आपण भात किंवा खीर करून खायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला जी दुसरी सेवा करायची आहे ती म्हणजे तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे आणि ती सेवा म्हणजे लवंगांचा तुम्हाला देवीला अर्चन करायचे आहे. आता ह्या ज्या लवंगा आहेत अर्चन करण्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत त्या 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या फूल असलेल्या घ्यायच्या आहेत, तुटक्या फुटक्या लवंगा घ्यायच्या नाहीत. ही जी तुमची सेवा आहे ती तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायची आहे. तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या कुलदेवतेसमोर व्यक्त करायच्या आणि लवंगांचं अर्चन कुलदेवतेला करायचं आहे. हे लवंगांचं अर्चन करताना तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. तर आता हा जो कमलात्मक मंत्र आहे तो तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल. तरी पण जर कोणाजवळ नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर मी तुम्हाला हा मंत्र सांगते. ओम श्री ही श्री कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. आत हा तो मंत्र पठण करत ही लवंग कुलदेवतेच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. देवीची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे देवी प्रसन्न होते. या सेवा केलेल्या लवंगा आहेत त्या काय करायच्या तर ह्या एका डब्बीमध्ये भरून ठेवायच्या आणि रोज एक लवंग घरातील प्रत्येक व्यक्तीने खायची आहे. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण कोणतीही सेवा करतो त्यावेळी वापरलेल्या ज्या वस्तू असतात की खायच्या त्या कोणालाही बाहेर द्यायच्या नाहीत, त्या फक्त आपल्या कुटुंबातीलच व्यक्तींनी खायच्या आहेत.
चैत्र पौर्णिमे दिवशी सांगितल्याप्रमाणे देवीचा कुळाचार करावा, देवीची ओटी भरावी, पूर्णावरणाचा नैवेद्य करावा, तसेच देवीला खीरसुद्धा अर्पण करावी. आपल्याला आपल्या इच्छेनुसार नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. आता या सेवेपैकी कोणती सेवा तुम्हाला शक्य आहे ती सेवा तुम्ही देवीसाठी करू शकता. मी या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल किंवा यापासून आपल्याला काय जर फायदा होणार आहे असं वाटत असेल तर या सेवा तुम्ही नक्की जरूर करा आणि तुमच्याबरोबरच तुमच्या कुटुंबातील तुमच्या मित्रमंडळींना त्यांचे कल्याण व्हावे, त्यांचे संकटापासून मुक्ती व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर हा जो आपला व्हिडिओ आहे तो त्यांच्यापर्यंत नक्की जरूर शेअर करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.